नमस्कार friends, Secret Chef Nandini YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मटण बिर्याणी बघणार आहोत, चुलीवरची मटण बिर्याणी बघणार आहोत. एक किलोच्या प्रमाणात मटण बिर्याणी बनवणार आहोत आपण. तर चला आपण रेसिपी चालू करू. चार उभे कापलेले कांदे घेतलेले आहेत, ते थोडं तेल टाकून परतून घेणार आहोत आपण. ते खडा मसाला घेतला आहे, लवंग, मिरी आणि दालचिनी, तमालपत्र, ते पण परतून घेऊ आपण. कांदा लाल होस तोपर्यंत परतून घेणार आहोत आपण. कांदा चांगला लाल झाला ना तर टेस्ट खूप छान येते, म्हणून आपण कांदा चांगला लाल करून घ्यायचा कधी बिर्याणी बनवताना. आता मसाले घालू आपण. बिर्याणी मसाला, मटन मसाला, कसुरी मेथी, धना पावडर, मीठ आणि हळद, हे सगळे मसाले आपण एकत्रच घालून घेतलेले आहेत आणि थोडं तेल टाकून पर परतून घेणार आहोत. त्यात मी ओल्या खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. अर्धी वा अर्धी वाटी खोबऱ्याची होती, ते सगळे मिक्सरमध्ये बारीक करून घातलेले आहे. कच्चंच खोबरं आहे, ते पण फ्राय करून घेणार आहोत आपण. खोबऱ्याचा कच्चापणा गेला पाहिजे एवढं फ्राय करून घ्यायचं. कांदा पण चांगला लाल होतोय तोपर्यंत. आलं लसूण पेस्ट घालणार आहोत दोन चमचे. आलं लसूण पेस्ट घालून चमच्याने चांगला हलवून घेऊ आपण. एक किलो मटण घेतलेलं आहे, ते मी धुवून स्वच्छ करून घेतलेलं होतं, ते टाकून घेऊ आपण. आणि हातावर चमच्याने चांगलं खालीवर खालीवर करायचं, म्हणजे मग ते मसाला सगळीकडे लागतो. चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि व्यवस्थित खालीवर हलवून घ्यायचं चांगलं. पाणी लगेच टाकायचं नाही, आपण पाणीवरती ठेवणार आहोत वाफेवरती. थोडा वेळ पाण्याची वाफ वाफेवर शिजवणार आहोत आपण त्याला. झाकण ठेवून त्याच्यात पाणी ओतणार आहे मी. आणि ह्या पाण्याच्या वाफेवरच पाच ते दहा मिनटं शिजून घेऊ आपण. हे आपलं शिजत आले आता, ते बघते मी. शिजा मटण शिजायला वेळ लागतो, पण हलवत राहायचं सारखं, बुड लागल नाही तर. आता आपण गरम पाणी टाकून घेऊ याच्यामध्ये. मी वरती ठेवलेलं गरम पाणी होतं तेच टाकून घेतले.
झाकण काढून घेऊ, कोथिंबीर टाकून घेऊ थोडी. कोथिंबीर ऑप्शनल आहे, वरतून टाकले तरी चालेल किंवा अशी रस रशा भाजी टाकले तरी चालेल. आणि शिजून घेऊ आपण आता अर्धा तास. आता भातासाठी फोडणी देऊन घेऊ. फोडणीसाठी मी खडा मसाला घातलेला आहे परत. ते खडा मसाला द दालचिनी, लवंग आणि तमालपत्र, आणि मसाल्यामध्ये मी कांदा लसूण मसाला, काळा मसाला आणि मटण मसाला घातलेला आहे, तो पण परतून घेऊ. आणि एक किलो तांदूळ घेतलेले आहेत, मी धुतलेले नाहीत, ओले कपड्याने पुसून घेतलेले आहेत, ते चांगले परतून घेऊ आपण. मसाल्यामध्ये सगळं परतून घेतलेलं आहे आता. आता याच्यामध्ये आपण जे मटणाचं पाणी जे काढलेलं होतं ना, मटण शिजवलेलं, तेच टाकणार आहोत. आणि मटण अर्धा शिजून घ्यायचं, मटण पूर्ण शिजवायचं नाही, नाहीतर भातासोबत शिजणार नाही परत, म्हणून अर्धं मटण शिजून घ्यायचं. आणि ते जे शिजलेलं अर्धं मटण आहे ते भातात टाकून घ्यायचं, म्हणजे एकत्र दोन्ही शिजलं ना तर त्या भात तांदळाला पण टेस्ट येते. आणि आता एकदम गॅस चुलीचं जे हे होतं ना, जाळ होता ना, तो मी एकदम कमी केलेला आहे. आणि एकदम बारीक जाळावरती आपण शिजून घेणार आहोत. आता हे थोडंसं पाणी अजून टाकते. मीठ टाकायची गरज नाही, मीठ आपण पहिलेच टाकलेलं होतं. आणि आता आपण पस्तीस ते चाळीस मिनटं आपण शिजून घेणार आहोत. आपली बिर्याणी अशी शिजलेली आहे. कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. मी हिरवा आणि ऑरेंज कलर टाकलेला होता आणि कोथिंबीर टाकलेली आहे थोडीशी वरून. परत आपण एक वाफ भरण्यासाठी दहा मिनटं ठेवू. हे आपले दहा मिनिटानंतर बिर्याणी आपली तयार झालेली आहे. चुलीवरची मटण बिर्याणी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.